आज आपण लक्ष्मी निवास मालिकेबद्दल मिळालेल्या काही खास माहितीवर बोलणार आहोत आणि खरं सांगू का, हे वाचून मी तर एकदम चक्रावून गेलीये. हे फक्त कथानकातलं वळण नाहीये, हा तर भूकंप आहे. असं वाटतं की प्रत्येक नातं आता एका मोठ्या परीक्षेला सामोरं जाणार आहे.
अगदी बरोबर. आपण फक्त पुढे काय होईल हे नाही, तर या घटनांमागचा खरा अर्थ काय, पात्र कशी बदलतील यावर जरा खोलात जाऊन बोलूया, कारण आपल्याकडची माहिती खरंच म्हणजे कथेचा पायाच हादरवणारी आहे.
आणि या भूकंपाचं केंद्र एकच आहे, श्रीकांत. तो जिवंत आहे. पण थांबा, धक्कादायक गोष्ट ही नाहीये.
नाहीच.
धक्कादायक गोष्ट ही आहे की त्याचं हे परत येणं हा काही अपघात नाही, तर हा रवीने रचलेला एक थंड डोक्याचा कट आहे. अविश्वसनीय आहे.
आणि इथेच तर कथेला एक म्हणजे गडद कलाटणी मिळते. याचा सगळ्यात मोठा परिणाम कोणावर होणार, तर भावनावर. विचार करा, सिद्धूसोबत तिचं आयुष्य कुठेतरी मार्गी लागतंय आणि तो परत येतोय ज्याला तिने मृत मानलं होतं.
पण मला वाटतं तिच्या मनात गोंधळ गोंधळ होईल की राग येईल, कारण एका अर्थाने ही फसवणूक आहे की नाही? स्वतःच्या मुलाला, तिला, सगळ्यांना फसवलंय.
तुमचा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि मला वाटतं याच फसवणुकीतून तिला एक नवीन ताकद मिळेल. तिला आता खात्री पटलीये की सिद्धू निर्दोष आहे, त्यामुळे ती आता स्वतः पुरावे गोळा करायला लागणार. तिचा हा लढा फक्त सिद्धूसाठी नाहीये, हा तिच्यासोबत झालेल्या अन्यायाविरुद्ध आहे.
म्हणजे ती आता एक वेगळीच भावना म्हणून समोर येईल.
अगदी. ती आता फक्त सून किंवा पत्नी नाही, तर न्यायासाठी लढणारी एक स्त्री म्हणून दिसेल.
आणि यामुळे सिद्धूचं पात्र पण, म्हणजे त्याला काय वाटत असेल, वडील म्हणून तो कोणाला स्वीकारणार? ज्याने जन्म दिला त्या श्रीकांतला की ज्या भावनेनी त्याला सांभाळलं तिला?
इथेच तर लेखकांनी एक भावनिक पेच निर्माण केलाय. श्रीकांत जिवंत असून सुद्धा सिद्धू कदाचित भावनेच्याच बाजूने उभा राहील, कारण त्याच्यासाठी नातं हे रक्तापेक्षा जास्त विश्वासाचं आहे.
आणि हा विश्वास आणि विश्वासघाताचा खेळ फक्त इथेच नाहीये, दुसरीकडे पण हेच सुरू आहे. जान्हवीवरून विश्वा आणि जयंत यांच्यात तर आता हाणामारीपर्यंत गोष्टी जाणार आहेत.
हो, आणि लक्ष्मीच्या बाबतीतही तेच. तिच्या घरघंटीच्या व्यवसायात कुणीतरी जवळचंच माणूस भेसळ करून तिला अडचणीत आणणार आहे. म्हणजे बघा, जयंत खोट्या आरोपांनी जान्हवीला मिळवायचा प्रयत्न करतोय.
आणि इथे लक्ष्मीला बदनाम करण्याचा कट रचला जातोय.
बरोबर. दोन्ही ठिकाणी विश्वासघातच आहे, पण दोन्ही ठिकाणी लक्ष्मी आणि विश्वा हे स्वतःला सिद्ध करतील, फसवणुकीला ते चोख उत्तर देणार आहेत.
हे सगळं तर ठीक आहे, पण या सगळ्यावर कडी करणारी एक गोष्ट अजून बाकी आहे, जी कथेची दिशाच बदलून टाकेल.
हो, आणि तोच कथेतील सगळ्यात मोठा बॉम्ब आहे.
सूत्रांनुसार श्रीकांत स्वतः हे कबूल करणार आहे.
काय काय कबूल करणार आहे?
की तो जिवंत होता आणि हे सगळं एक नाटक होतं.
एक मिनिट, तो स्वतः? म्हणजे ज्या कटामुळे त्याचा मुलगा तुरुंगात गेला ते सगळं तो स्वतः उघड करणार? पण का?
आणि हाच प्रश्न मालिकेचा पुढचा अध्याय ठरणार आहे. त्याच्या या एका कबुलीमुळे रवी आणि जयंत दोघीही एकाच वेळी अडचणीत येतील. लक्ष्मी निवासमधील नात्यांची सगळी समीकरणं बदलून जातील. कोण बरोबर, कोण चूक हेच कळणार नाही.
तर मग एक गोष्ट स्पष्ट आहे, श्रीकांतचं परत येणं हा एक कट आहे, भावना न्यायासाठी लढणार आहे आणि लक्ष्मी निवासमधील प्रत्येक नातं कसोटीवर लागणार आहे.
बरोबर. पण जाता जाता एक प्रश्न मागे उरतोच. स्वतःच्या मुलाला तुरुंगात पाठवून, पत्नीला इतका त्रास देऊन, हे सगळं नाटक करून श्रीकांतला नक्की काय मिळवायचं असेल? यामागे त्याचा खरा हेतू काय असू शकतो? सूड, पैसा की आणखी काहीतरी?